नमस्कार विद्यार्थी मित्र हो, बीकॉम भाग एक विपणनाची तत्वे या विषयामधील युनिट दोन जे उपभोक्त्याची वर्तन पद्धती या युनिट मधला जो पुढील भाग आहे की उपभोक्त्याच्या खरेदी निर्णयावरती प्रभाव टाकणारे घटक किंवा उपभोक्त्याच्या खरेदी निर्णयावरती परिणाम करणारे कोणकोणते विविध घटक आहेत ते आज आपण आजच्या लेक्चरला चर्चा करणार आहोत. तर आपल्याला माहीतच आहे की आधुनिक विपणनामध्ये उपभोक्त्याचा खरेदी निर्णय हा फार महत्वाचा असतो. उपभोक्ता केव्हा, कधी, कोणत्या वस्तू व सेवांची खरेदी करतील हे ठरवणे खूपच अवघड किंवा कठीण काम असतं. त्यांच्या खरेदी निर्णयावरती जे उपभोक्ता खरेदी करतो त्याचा जो काही खरेदीचा निर्णय असतो त्या खरेदीच्या निर्णयावरती अनेक घटक परिणाम करतात. म्हणजेच काय, तर खरेदीचा निर्णय हा उपभोक्ता घेत असला तरी या निर्णय प्रक्रियेवर प्रभाव टाकणारे अनेक घटक आहेत, ते पुढील प्रमाणे आहेत. त्यातला पहिला महत्वपूर्ण घटक म्हणजे मानसशास्त्रीय घटक. तर मानसशास्त्रीय घटक म्हणजे किंवा मानसशास्त्रीय घटकामध्ये कोणकोणता घटक समाविष्ट आहेत त्याची चर्चा आपण आता करू. तर खरेदीची निर्णय प्रक्रिया ही एक मानसशास्त्रीय प्रक्रियाच होय, कारण त्यामुळे उपभोक्त्याच्या खरेदीची किंवा खरेदीच्या निर्णयावर मानसशास्त्रीय घटकांचा प्रभाव हा जास्त असतो. मग त्या मानसशास्त्रीय घटकांच्या मध्ये प्रेरणा म्हणजेच काय, तर एखादी वस्तू खरेदी करण्यासाठी कोणत्या घटकांचा किंवा कोणत्या कोणते घटक त्या उपभोक्त्यावरती त्याला मोटिवेट करतात, प्रेरणा देतात. म्हणजेच आपल्याला माहीतच असेल की आपण एखादी वस्तू खरेदी जर करायला गेलो तर आपला मित्र जो काय सांगतोय त्यावरती आपण विश्वास जास्त ठेवतो. म्हणजे त्या मित्रानं जर आपल्याला म्हटलं की ही वस्तू चांगली आहे किंवा आपल्या नातेवाईकाने जरी आपल्याला म्हटलं की ही वस्तू चांगली आहे तर आपण ती वस्तू खरेदी करण्यासाठी प्रेरित होतो. म्हणजेच मानसशास्त्रीय घटकांच्या मधला प्रेरणा हा घटक असेल. त्याच पद्धतीनं उपभोक्त्याचा दृष्टिकोन कशा पद्धतीनं तो विचार करतो, त्याचा दृष्टिकोन काय आहे, त्याच पद्धतीनं आकलन शक्ती त्याची असेल किंवा आकलन विचार प्रणाली, तो विचार कोणत्या पद्धतीने करतो किंवा कोणत्या प्रकारे करतो, त्याचं तात्विक अधिष्ठान काय आहे, विचार करताना तो कोणती तत्व बाळगतो, भावनिक स्थिती, तो इमोशनल कोणत्या गोष्टीला होतो, कोणत्या घटकांमुळे तो जास्त भावनिक होतो, त्याची भावनिक स्थिती कशा प्रकारची आहे, त्याचप्रमाणे अभिप्रेरणा.
ज्याला मोटिवेशन असं म्हटलं जातं. इत्यादी जे काही उपघटक आहेत मानसशास्त्रीय घटकांच्या मध्ये या उपघटकांचा समावेश होतो. कोणत्याही व्यक्तीच्या अनेक गरजा असतात व त्या सतत वाढत असतात हे आपल्याला माहीतच आहे. तेव्हा त्या गरजांची पूर्तता करण्याची अभिप्रेरणा प्रत्येकाच्या मनामध्ये असते, तेव्हा त्या अभिप्रेरणाच्या अनुषंगानं खरेदीचे निर्णय होत असतात. त्याशिवाय उपभोग, त्यांच्या गरजांबाबत आकलन सुद्धा खरेदी निर्णयावरती परिणाम करत असतं. प्रत्येक व्यक्तीची एक विचार प्रणाली असते, त्याच पद्धतीने जीवनविषयक तत्वज्ञान असतं, तसंच त्याचे काही गोष्टीबाबत विशिष्ट दृष्टिकोन असतात. हे सर्व उपघटक उपभोक्त्याच्या खरेदी निर्णयावरती कमी जास्त प्रमाणात त्याचप्रमाणे प्रत्यक्ष व अप्रत्यक्षपणे प्रभाव टाकत असतात. त्यापैकी कोणता उपघटक हा प्रभाव टाकण्याबाबत वरचढ ठरेल हे सांगता येत नाही. म्हणजे हा झाला पहिला घटक की मानसशास्त्रीय घटक, त्याच्यामधले कोणकोणते उपघटक हे त्या उपभोक्त्याला खरेदी निर्णयासाठी प्रेरित करतात. दुसरा महत्वपूर्ण घटक म्हणजे सामाजिक घटक. आपल्याला माहितच आहे की असं म्हटलं जातं की man as a social animal, म्हणजेच काय तर मानव हा उपभोक्ता सुद्धा आहे आणि तो समाजशील प्राणी पण आहे. समाजाला प्रिय असणारा समाजप्रिय प्राणी असून तो समाजामध्ये वावरत असतो. त्यामुळे त्याच्या खरेदी निर्णयावर सामाजिक घटकांचा प्रभाव पडणं हे स्वाभाविकच आहे, कारण तो समाजशील प्राणी आहे. सामाजिक घटकांच्या मध्ये सामाजिक चालीरीती असतील, सामाजिक संस्कार असतील, त्याच पद्धतीनं सामाजिक वर्ग असेल, त्याचप्रमाणे समाजामधील जे वेगवेगळे उपभोक्ते असतील, समाज व्यवस्था असेल, कुटुंब व्यवस्था असेल, समाजातील उपभोक्ता संस्कृती असेल, म्हणजे त्या समाजामध्ये की त्या समाजातील लोक हे उपभोग कशा पद्धतीनं करतात, म्हणजेच थोडक्यात उदाहरणार्थ सांगायचं झालं तर त्या समाजातील व्यक्ती या काट काटकसरीनं वागतात का उपभोग म्हणजेच काय की पैस खर्ची कृती जास्त आहे, कोणत्या प्रकारची संस्कृती आहे एखाद्या समाजामध्ये, पण हा हा घटक सुद्धा फार परिणाम करतो. त्याचप्रमाणे नातेवाईकांचा समूह असेल, मित्र समूह असेल, सामाजिक स्तर असेल, सामाजिक नियम व बंधने असतील, त्याचप्रमाणे सामाजिक गट इत्यादी उपघटक जे जे काही आहेत त्यांचा समावेश हा सामाजिक घटकांच्या मध्ये होतो. उपभोक्त्याला त्याच्या समाजाच्या चालीरीती असतील, प्रथा असतील, संस्कार असतील, नियम असतील किंवा बंधने इत्यादी बाबी इच्छा असो वा नसो पाळाव्याच लागतात. त्याचा प्रभाव प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष खरेदी निर्णयावरती होतो. सामाजिक दडपणामुळे उपभोक्त्याला अनेक गोष्टी स्वीकाराव्या लागतात. कुटुंब व्यवस्थेमध्ये आपल्याला माहितच आहे की आपण या जॉईंट फॅमिलीमध्ये राहत असताना, एकत्रित कुटुंब पद्धतीमध्ये राहत असताना कुटुंब व्यवस्थेमध्ये कधी आजोबांचं ऐकावं लागतं तर कधी आजोबांना आधुनिक नातवांचं ऐकावं लागतं. त्याचप्रमाणे आपल्याला माहीतच आहे की घरगुती साहित्य खरेदीसाठी आईची अथवा पत्नीची मते ही महत्वाची ठरतात. प्रत्येक उपघटक प्रत्येक खरेदी निर्णयावर प्रभाव टाकतोच असं नाही. विशिष्ट उपघटक विशिष्ट प्रकारच्या वस्तू खरेदी निर्णयावरती प्रभाव टाकतात. म्हणजेच उपभोक्ता खरेदी निर्णय यांच्या संदर्भात सामाजिक घटकांचा गांभीर्याने विचार हा उपभोक्ता करतो. तिसरा घटक जो आहे, जो उपभोक्त्याच्या वर्तन पद्धतीवर परिणाम करणारा, तो आहे आर्थिक घटक. आर्थिक घटकांचा खरेदी निर्णयाशी अगदी जवळचा संबंध आहे, कारण खरेदी निर्णय अंमलात आणण्यासाठी पैसा उपलब्ध असणे आवश्यक असते. उपभोक्ता आपल्या आर्थिक पाठबळावर खरेदीचे निर्णय घेत असतो. त्यामुळे खरेदी निर्णयांच्या संदर्भात आर्थिक घटक अनेकदा निर्णायक स्वरूपाचा प्रभाव टाकतात. आर्थिक घटकांच्या मध्ये कुटुंबाची सामाजिक स्थिती, उत्पन्नाचे स्रोत, अतिरिक्त उत्पन्नाची अपेक्षा, उधारीची सवलत, बचत प्रवृत्ती, खर्च करण्याची प्रवृत्ती, उत्पन्नाची नियमितता, तंत्रज्ञान प्रगती, कंपनीच्या जाहिराती, सरकारचे धोरण, कर प्रणाली, गुंतवणूक इत्यादी उपघटकांचा समावेश होतो. कुटुंबाचे अथवा उपभोक्त्याचे उत्पन्न व उत्पन्नाचे स्रोत उत्तम असल्यास त्याचा खरेदी निर्णयावरती अनुकूल परिणाम होतो. म्हणजेच काय, जर कुटुंबाचं किंवा उपभोक्त्याचं जर उत्पन्न चांगलं असेल तर खरेदीचा निर्णय सुद्धा तो घेऊ शकतो. म्हणजेच काय, तर खर्च कोण करतं, ज्याच्याकडे पैसे आहेत तो खर्च करतो. म्हणजेच थोडक्यात काय की उत्पन्नाचं स्रोत जर त्या उपभोक्त्याकडे चांगले असतील तर खरेदी निर्णयावरती अनुकूल परिणाम होतो. मोठ्या खर्चासाठी बचत व गुंतवणुकीसाठी बचत असे दोन हेतू बचतीचे असू शकतात. मोठ्या खर्चासाठी बचत असल्यास त्याचाही खरेदी निर्णयावर अनुकूल प्रभाव पडतो. या उलट गुंतवणूक गुंतवणुकीसाठी बचत असल्यास त्याचा खरेदी निर्णयावरती प्रतिकूल परिणाम होण्याची शक्यता असते. कर प्रणाली वाजवी असल्यास खर्चासाठी अधिक वाव राहतो व त्याचा खरेदी निर्णयावरती अनुकूल परिणाम होतो. उत्पन्न चांगले असूनही खर्च करण्याची प्रवृत्ती नसल्यास खरेदी निर्णयावर मर्यादा पडतात. हे आपल्याला माहीतच आहे की काही कुटुंबामध्ये किंवा काही व्यक्ती त्यांच्याकडे पैसे असूनही ते खर्च करत नाहीत. म्हणजे उत्पन्न चांगलं आहे परंतु खर्च करण्याची प्रवृत्ती ही जर नसेल तर त्याचा खरेदी निर्णयावरती आपोआपच प्रतिकूल परिणाम होतो. पुढचा महत्त्वपूर्ण घटक म्हणजे सांस्कृतिक घटक. समाजातील प्रत्येक व्यक्ती धार्मिक व सांस्कृतिक जीवनामध्ये त्यांना रस असतो, मग तो कमी असेल किंवा जास्त प्रमाणात असेल. परिणामी त्याच्या खरेदी निर्णयावरती धार्मिक व सांस्कृतिक घटकांचा प्रभाव पडतो. या घटकामध्ये धार्मिक समूह, धार्मिक भावना, धार्मिक प्रथा, अंधश्रद्धा, उत्सव, सांस्कृतिक प्रगती, धार्मिक मूल्य, शैक्षणिक सुविधा, जाती व्यवस्था, सांस्कृतिक राहणीमान, सांस्कृतिक विचार प्रणाली, त्याचप्रमाणे खाद्य संस्कृती. आपल्याला माहीतच आहे की कोल्हापूरमध्ये खाद्य संस्कृती ही जपली जाते. म्हणजे आपल्याला माहीतच आहे की विशिष्ट पद्धतीचे विशिष्ट प्रकारचे पदार्थ हे कोल्हापुरामध्ये खाल्ले जातात, आवडीनं खाल्ले जातात. म्हणजे खाद्य संस्कृतीचा परिणाम सुद्धा उपभोक्त्याच्या वर्तणुकीवर होत असतो. त्याचप्रमाणे समाजातील संस्कृती, विविध कलांबाबत आदर व दृष्टिकोन, समाजाची क्रीडा संस्कृती, सांस्कृतिक आवडीनिवडी इत्यादी उपघटकांचा यामध्ये समावेश होतो. आपल्याला माहितच आहे की अनेकदा उपभोक्त्याच्या धार्मिक भावना किंवा अंधश्रद्धा या प्रबळ असतात. काही व्यक्ती समूह जे आहेत ते धार्मिक मूल्ये गांभीर्याने पाळतात. त्याचप्रमाणे काही जे काही नाट्यप्रेमी असतात किंवा काही घटक हे समाजातील नाट्यप्रेमी असतात, तर काही घटक हे फुटबॉल प्रेमी असतात. काहींना खाद्य संस्कृती ही अतिप्रिय असते, तर काहींना सामाजिक उत्सवे साजर साजरे करण्यामध्ये रस असतो किंवा आवडतं. सांस्कृतिक राहणीमान उच्च दर्जाचे असल्यास त्यांना सुंदर, दुर्मिळ व भारी किमतीच्या वस्तू खरेदीमध्ये जास्त रस असतो किंवा ते खरेदी करण्यामध्ये आवड असते. तेव्हा विभिन्न घटकांचा उपभोक्त्याच्या खरेदी निर्णयावरती अनुकूल किंवा प्रतिकूल प्रभाव पडत असतो. पुढचा जो घटक आहे तो म्हणजे वैयक्तिक घटक. उपभोक्त्याच्या खरेदी निर्णयावर अनेकदा वैयक्तिक घटक प्रभावशाली ठरतात, कारण उपभोक्ता वस्तूची खरेदी स्वतःच्या उपभोगासाठी किंवा उपयोगासाठी खरेदी करत असतो. वैयक्तिक घटकांच्या मध्ये उपभोक्त्याची वृत्ती किंवा प्रवृत्ती, शरीर रचना, त्याचं व्यक्तिमत्व म्हणजे पर्सनॅलिटी, आवडीनिवडी, त्याच पद्धतीनं जीवनशैली, वैयक्तिक विचार, खरेदी सवयी, स्वभाव वृत्ती, प्रतिष्ठेच्या कल्पना, वयोगट, नोकरीचे स्वरूप, जीवनचक्र, वैयक्तिक जबाबदाऱ्या, खरेदीचे अग्रक्रम इत्यादी उपघटकांचा समावेश होतो.
फॅशनप्रिय उपभोक्ता बदलत्या फॅशन्सनुसार खरेदीचे निर्णय घेतो. काही व्यक्ती स्वतःची प्रतिष्ठा जपणं याबाबत अतिशय दक्ष असतात व त्या दृष्टीने ते खरेदीचे निर्णय घेतात. व्यक्तीचे जीवनचक्र बालपण ते वार्धक्य अशा विविध अवस्थांशी संबंधित असतं. जीवनचक्राच्या अवस्था खरेदी निर्णयावर प्रभाव टाकतात. काही व्यक्तींना विशिष्ट रंग आवडतो तर काहींना विशिष्ट रंगाबाबत घृणा असते. काही उपभोक्त्यांची निष्ठा तीव्र स्वरूपाची असते व त्याचा खरेदी निर्णयावरती परिणाम होतो. आपल्याला माहीतच आहे की डॉक्टर असतील, वकील असतील, प्राध्यापक असतील, त्याच पद्धतीत कंपनीमध्ये काम करणारे व्यवस्थापक असतील इत्यादी पदांवरील व्यक्तीच्या खरेदी निर्णयावर त्यांच्या पेशाचा अथवा नोकरीचा प्रभाव पडणं स्वाभाविक असतं. म्हणजे थोडक्यात काय, तर पेशा जर वकिलीचा असेल तर वकील जास्तीत जास्त पांढरे कपडे जास्त घालण्याला प्राधान्य देतात आणि काळा कोट, म्हणजे हे जे त्या पेशाशी संबंधित असणारी खरेदीची प्रवृत्ती आहे किंवा सवय, हा प्रत्यक्षपणे प्रभाव हा त्याच्या खरेदी निर्णयावरती पडत असतो. त्याच पद्धतीनं पुढील घटक म्हणजे नैसर्गिक घटक. मानवाच्या गरजा या नैसर्गिक पर्यावरणानुसार ठरतात, त्यामुळे व्यक्तीच्या खरेदी निर्णयावर नैसर्गिक घटकांचा प्रभाव स्पष्टपणे जाणवतो. नैसर्गिक घटकांच्या मध्ये प्रदेश रचना असेल, हवामान असेल, पर्जन्यमान असेल, नैसर्गिक संसाधन असतील, पिकांची व्यवस्था असेल, नैसर्गिक घडामोडी असतील, यासारख्या उपघटकांचा समावेश होतो. उष्ण, आपल्याला माहितच आहे की उष्ण प्रदेशातील लोकांच्या गरजा वेगळ्या तर बर्फाळ प्रदेशातील लोकांच्या गरजा या भिन्न असतात किंवा वेगवेगळ्या असतात. त्यानुसार त्यांच्या खरेदी निर्णयावर प्रभाव पडतो. नैसर्गिक संसाधने विपुल असल्यास त्याचाही उपभोक्त्याच्या खरेदी निर्णयावर परिणाम होतो. कोणत्याही भूप्रदेशांमध्ये हवामान पर्जन्यमानानुसार पिके घेतली जातात व परिणामी त्या आधारे त्या प्रदेशातील व्यक्तींच्या गरजा ठरतात. नैसर्गिक घटकांबाबत कोणतीही तडजोड शक्य असत नाही. म्हणजे जसं नैसर्गिक घटक जसे असतील तसे त्या पद्धतीनं लोकांच्या त्या त्या भौगोलिक प्रदेशातील या वेगवेगळ्या असतात. जो पुढील घटक आहे तो इतर घटक, म्हणजे त्याला अन्य प्रकारचे घटकही आपण म्हणू शकतो. म्हणजे वरील जे सहा आपण प्रकार बघितले त्याच्यामध्ये समाविष्ट नसलेले जे काही घटक असतील ते या प्रकारामध्ये मोडतात. म्हणजे वरीलपैकी कोणत्याही प्रकारामध्ये समाविष्ट होत नसलेल्या घटकांचा समावेश हा इतर घटकांच्या मध्ये होत असतो. इतर घटकांच्या मध्ये देशाचा आर्थिक विकास असेल, दळणवळणाच्या साधनांची प्रगती असेल, सरकारचे आयात धोरण असेल किंवा ग्राहक चळवळ असेल व त्यासंबंधी कायदे असतील, जाहिरात माध्यमांचा विकास, त्याच पद्धतीनं सरकारची धोरणं, राजकोषीय धोरण किंवा आर्थिक घडामोडी, जागतिक घडामोडी इत्यादी उपघटकांचा समावेश होत असतो. या उपघटकांचा नागरिकांच्या जीवनमानावर व जीवनशैलीवर कमी जास्त परिणाम होतो. काही वेळा व्यक्तीच्या कौटुंबिक अंदाजपत्रकावर अनुकूल प्रतिकूल परिणाम होतो. अशा रीतीने उपभोक्त्याच्या खरेदी निर्णयावरील वरीलपैकी जे काही वेगवेगळे घटक आहेत त्या विविध घटकांचा प्रभाव पडतो. म्हणजेच उपभोक्त्याच्या वर्तन पद्धतीवर जे काही प्रभाव टाकणारे किंवा परिणाम करणारे हे सात घटक आहेत हे निश्चितपणे आपल्याला समजले असावेत. जर आपल्याला या संबंधाने जर काही शंका असतील तर आपण ते निश्चितपणे मला विचारू शकता, वैयक्तिकरित्या मेसेज करून किंवा फोन करून.